घरकुल योजना मार्गी लावण्यासाठी विद्यमान संचालक मंडळानं चांगले प्रयत्न केले आहेत. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी पत्रकारांच्या घरकुलाची पायाभरणी होणार आहे. त्यादृष्टीनं विद्यमान संचालक मंडळाला पुन्हा मुदतवाढ देण्याचा ठराव सभासदांनी एकमुखानं मंजूर केला. जिल्हा परिषदेच्या सभागृहात झालेल्या प्रेस क्लबच्या सर्वसाधारण सभेत पत्रकारांच्या प्रश्नांबद्दल सविस्तर चर्चा केली. ज्येष्ठ पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करण्यासह ज्येष्ठांच्या मार्गदर्शनानुसार प्रेस क्लबची वाटचाल सुरू राहील, असं विद्यमान अध्यक्ष आणि संचालकांनी स्पष्ट केलं. Kolhapur आतील पत्रकारांची शिखर संस्था म्हणून प्रेस क्लबची ओळख आहे. प्रेस क्लबच्या विद्यमान संचालक मंडळाची मुदत सहा जानेवारीला संपली. नवीन कार्यकारिणीसह विविध विषयांवर चर्चा करण्यासाठी आज साईस एक्सटेन्शन इथल्या जिल्हा परिषदेच्या सभागृहात प्रेस क्लबच्या विशेष सर्वसाधारण सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी सुखदेव गिरी यांनी इतिवृत्तांत सादर केला. संचालकांनी वर्षभर केलेल्या कामांचा आढावा घेतला. गेल्या वर्षभरात प्रेस क्लबनं सभासदांसाठी अनेक उपक्रम घेतले. पत्रकारांसाठी घरकुल योजना मार्गी लावण्यासाठी सध्याच्या संचालक मंडळानं चांगला पाठपुरावा केलाय. राज्य शासनानं या प्रकल्पाला मंजुरी दिली असून येत्या विधानसभा निवडणुकीपूर्वी घरकुल उभारणीच्या कामाची पायाभरणी होईल. त्यासाठी राज्य नियोजन महामंडळाचे कार्याध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी देखील सहकार्य केल्याचं संचालक सुखदेव गिरी, गुरुबाळ माळी, समीर देशपांडे आणि ज्येष्ठ पत्रकारांनी सांगितलं. गृहप्रकल्प आणि अन्य उपक्रम राबवण्यासाठी धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडे नोंदणी करावी लागेल. तसंच चांगले वकील आणि चार्टर्ड अकाउंटंट यांचे सल्ले घ्यावेत, असं बी न्यूजचे संपादक चारुदत्त जोशी आणि कार्यकारी संपादक ताज मुलानी यांनी नमूद केलं. ठाण्यातील दोनशे पत्रकारांना अवघ्या चार ते पाच